मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, इयत्ता नववी अक्षर भारती मराठी या पाठ्यपुस्तकातील जो अकरावा पाठ आहे आभाळातल्या पाऊलवाटा, या पाठाचा भावार्थ, या पाठाचं स्पष्टीकरण आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा, थोडक्यात पाठाची प्रस्तावना, पाठाचा परिचय की नैसर्गिक साधन संपत्तीने समृद्ध असलेल्या भारतामध्ये प्राणी, पक्षी यामधील वैविध्यही थक्क करणार आहे. भारतात पक्ष्यांच्या बाराशे सेहेचाळीस जाती आहेत. पक्ष्यांच्या दुनियेतल्या अनेक आश्चर्यकारक गोष्टींपैकी एक गोष्ट म्हणजे पक्ष्यांचं स्थलांतर होय. पक्षी स्थलांतर का, कुठून व कधी करतात याचं विवेचन म्हणजे स्पष्टीकरण प्रस्तुत पाठात करण्यात आलेलं आहे. आणि प्रस्तुत पाठ हा आपली सृष्टी आपले धन या पुस्तकातून घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, थोडक्यात पाठाच्या परिचयामध्ये सांगायचं म्हटलं तर नैसर्गिक साधन संपत्तीने परिपूर्ण असलेल्या आपल्या भारत देशामध्ये यामध्ये प्राणी आणि पक्षी यांची आपल्याला विविधता पाहायला भेटते. भारतात एकूण पक्ष्यांच्या बाराशे सेहेचाळीस जाती आहेत. जाती म्हणजे प्रकार. तर या प्रस्तुत पाठांच्या माध्यमातून आपल्याला पक्ष्यांचं स्थलांतर म्हणजेच मायग्रेशन, पक्षी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी का, कुठून व कधी करतात या तिन्ही प्रश्नांची उत्तरं आपल्याला या ठिकाणी या पाठाच्या माध्यमातून मिळणार आहेत. तर मित्रांनो, पाठाला आपण सुरुवात करूया. बघा, पक्ष्यांच्या दुनियेतल्या अनेक गोष्टी आश्चर्यजनक आहेत, पण त्यातही सर्वात स्तिमित करणारे काही असेल तर अनेक पक्षी जाती या वर्षातून दोनदा करत असलेल्या हजारो मैलांचा प्रवास. तर आपण या ठिकाणी जाणून घेतलं की स्थलांतर म्हणजे काय. तर स्थलांतर म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे, ज्याला मायग्रेशन म्हणतात. तर म्हणजे पक्ष्यांची दुनिया, पक्ष्यांचं जग, पक्ष्यांचं विश्व, या पक्ष्यांच्या दुनियेमध्ये अनेक आश्चर्यकारक गोष्टी आहेत. तर या आश्चर्यकारक गोष्टींपैकी है ना सर्वात स्तिमित करणारे म्हणजे आपल्याला आश्चर्यचकित करणारे काही असेल तर ते म्हणजे पक्ष्यांचे अनेक जाती आहेत ज्या वर्षातून दोनदा करत असलेल्या हजारो मैलांचा प्रवास. मैलांचा, मैल हे काय आहे तर हे अंतर मोजण्याचं एक मोजमाप आहे. जसं आपण आत्ता किलोमीटरमध्ये अंतर मोजतो तसं पूर्वीच्या काळामध्ये मैलामध्ये मोजायचे. भारतातल्या कोणत्याही सरोवरांकडे हिवाळ्याच्या सुरुवातीला नजर टाकली. बघा, सरोवर म्हणजे काय? तळे नाही ना, तलाव. या त या तलावांकडे हिवाळ्याच्या सुरुवातीला नजर टाकली म्हणजे पाहिलं तर निरनिराळ्या जातीच्या बदकांनी पाणी अक्षरशः झाकलेलं दिसतं. बघा, निरनिराळे जातीचे बगळे बदक त्या ठिकाणी येतात आणि त्या बदकांनी पाणी अक्षरशः आपल्याला झाकलेलं दिसतं, म्हणजे संपूर्णपणे ते पक्षी त्या ठिकाणी पाण्याच्या वरती आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. मग हे पक्षी महिन्या दोन महिन्यापूर्वी इथं तर नव्हते, मग एकदम हजारोच्या संख्येने हे आले कुठून? म्हणजे ना, हिवाळ्याच्या सुरुवातीला अगोदर जर आपण त्या ठिकाणी काही एखाद्या तलावाकडे किंवा एखाद्या सरोवराकडे पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की हे पक्षी इथं मागच्या महिन्यापूर्वी इथं नव्हते, मग इथं आले अचानक कुठून? हा प्रश्न आपल्यापुढे निर्माण राहतो. तर मित्रांनो, युरोप आणि उत्तर आशियातून हजारो मैलांचा प्रवास करून बदकेच नव्हे तर इतरही असंख्य जातीचे पक्षी नियमितपणे हिवाळ्याच्या आरंभी येऊ लागतात. आरंभी म्हणजे सुरुवातीला, नियमितपणे म्हणजे दरवेळेस, नित्य नियमित हे हिवाळ्याच्या आरंभी येऊ लागतात. मग भारतात येणारे श्वेत बलाक, बघा श्वेत म्हणजे पांढरा आणि बलाक म्हणजे बगळा. तर आपल्या भारतामध्ये येणारे हे जे श्वेत बलाक आहेत तर हे जर्मनीतून येतात, तर बदकांच्या काही जाती या सायबेरियातून येतात. बघा, बलाकांच्या स्थलांतराविषयी कालिदासाच्या वाङ्मयात उल्लेख आढळतात. बघा, कवी कालिदास एक है ना, हिंदी वाङ्मयातील एक महान प्राचीन असे कवी आहेत, ज्यांच्या वाङ्मयामध्ये या ठिकाणी पक्ष्यांच्या स्थलांतराविषयीचा उल्लेख आढळतो. हंस पक्षीसुद्धा, बघा हंस है ना, हंस पक्षीसुद्धा पावसाळ्यात दिसत नाही अशी वर्णने प्राचीन वाङ्मयात आहेत. मात्र या काळात हे पक्षी नक्की कुठे जातात याची मात्र माहिती दिसत नाही. म्हणजे आपण प्राचीन वाङ्मय पाहिलं, कवी कालिदासाचं असेल किंवा त्या समकालीन म्हणजे त्या काळातले जे प्राचीन म्हणजे जुने जे वाङ्मय आहेत, या वाङ्मयामध्ये जर आपण पाहिलं तर नेमकं हिवाळा सुरू होण्याच्या आरंभी, हिवाळ्याच्या सुरुवातीला हे पक्षी आपल्याला दिसेनासे होतात. मग हे पक्षी नेमकं कुठं जातात याची माहिती मात्र या प्राचीन वाङ्मयामध्ये दिसून येत नाही. पुढे बघा, याच्या उलट युरोपमध्ये अनेक पक्षी हिवाळ्यात दिसेनासे होतात. बघा, युरोप खंडामध्ये अनेक पक्षी हे हिवाळ्यामध्ये दिसेनासे होतात, म्हणजे ते त्या ठिकाणी दिसून येत नाहीत, याची जाणीव होते, याची माहिती होते. पण ते नक्की काय करतात हे कुणालाच माहीत नव्हतं, है ना. दिसेनासे होतात मग ते नेमकं जातात कुठं, त्यांच्याबाबत नेमकं काय होतं हे नक्कीच कुणालाच काही याच्याबद्दल माहिती नव्हतं. तर अनेकांच्या समजुतीप्रमाणे बर्फ पडू लागण्यापूर्वी हे पक्षी बेडूक, खवलेकरी अथवा काही सस्तन प्राण्यांप्रमाणे चिखलात अथवा कपारीत गाडून प्रदीर्घ हिवाळी झोप काढत असले पाहिजेत. बघा, म्हणजे हे जे बेडूक, खवलेकरी अथवा काही सस्तन जे प्राणी आहेत, सस्तन म्हणजे ज्यांना है ना स्तन आहेत असे प्राणी जे आहेत, तर हे प्राणी काय करतात, बेडूक असेल, खवलेकरी असेल, तर हे चिखलामध्ये अथवा कपारीमध्ये, कपारी म्हणजे बघा पाण्याच्या आतमध्ये तुम्ही बघता जो खडक असतो त्या खडकामध्ये असा एक छोटा एखादा भाग असतो गुहेसारखा, जसं तुम्ही डोंगरामध्ये गेल्यानंतर एखादी गुहा दिसते तसं पाण्यामध्ये एखादी अशी डोंगरामध्ये गुहा असते, त्याला कपारी म्हणतात. मग या चिखलामध्ये किंवा या कपारीमध्ये ते गाडून घेतात, म्हणजे आतमध्ये जाऊन बसतात आणि ते प्रदीर्घ म्हणजे जास्त कालावधीसाठी, खूप कालावधीसाठी ते काय करतात, हिवाळी झोप काढत असले पाहिजेत असा त्यावेळेस अंदाज लावायचे. मग पुढे माणूस एका खंडातून दुसऱ्या खंडात प्रवास करू लागला है ना, तेव्हा त्याच्या लक्षात आलं की आपल्या खंडातून गायब होणारे पक्षी त्याच ऋतूत दुसऱ्या खंडात दिसून येतात. बघा, त्याच ऋतूत म्हणजे त्याच मोसममध्ये आपल्या खंडातून गायब होणारे काही पक्षी हे दुसऱ्या खंडात दिसून येतात. हे कधी लक्षात आलं? ज्यावेळेस माणूस एका खंडातून दुसऱ्या खंडात प्रवास करू लागला त्यावेळेस ते माणसाच्या लक्षात आलं. पुढे बघा आता, पक्ष्यांच्या स्थलांतराचा अभ्यास करणं ही काही सोपी गोष्ट नाही, पण अवघडातल्या अवघड प्रश्नातून विज्ञानाला मार्ग काढावा लागतो. म्हणजे पक्ष्यांच्या स्थलांतराचा म्हणजे पक्षी एका ठिकाणाहून जे दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करतात म्हणजे जातात, तर या गोष्टीचा अभ्यास करणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. पण अवघडातल्या अवघड म्हणजे कठीणातल्या कठीण प्रश्नातून सुद्धा विज्ञानाला मार्ग काढावाच लागतो. पक्ष्याच्या स्थलांतराचे मार्ग शोधण्यासाठी एक साधा पण कष्टसाध्य उपाय गेल्या शतकापासून वापरला जात आहे. बघा, एक साधा उपाय आहे पण कष्टसाध्य. कष्टसाध्य म्हणजे काय? कष्टाने साध्य होणारा, कष्टाने मिळणारा, है ना, मेहनतीने मिळणारा उपाय हा गेल्या शतकापासून वापरला जात आहे. एखाद्या विशिष्ट भागात अनेक पक्षी पकडले जातात आणि त्यांच्या पायात खुणेचं वाळं अडकून द्यायचं. बघा, खून खूण म्हणजे एक चिन्ह, एक सिम्बॉल, असं एक वाळं अडकवायचं. वाळं म्हणजे काय? वाळं म्हणजे बघा, जसं आपण एक एक धातूचं गोल असं कडं जे हातामध्ये घालतात, काही लोक पायामध्ये घालतात, है ना, तर एक कडं असतं ते. तर हे वाळं अडकून द्यायचं, अनेक पक्षी पकडायचे. मग हे ॲल्युमिनियमचं बनलेलं हे वाळं हलके असतात, म्हणजे वजनाला ते हलके असतात एकदम. म्हणजे आता बघा, पक्षी काही छोटे असतात, काही मोठे असतात, म्हणून त्यांना त्या पायात वाळं घातलं त्याचा काही उडण्यासाठी त्रास होऊ नये म्हणून ते ॲल्युमिनियमचं बनलेलं वाळं हे वजनाला हलकं असतं, मग त्याचं पक्ष्यांना ओझं होत नाही, भार होत, ओझे म्हणजे भार होत नाही. मग या वाळ्यावर ज्या संस संशोधन संस्थेनं ते लावलं आहे त्या संस्थेचं नाव आणि खुणेचा क्रमांक असतो. म्हणजे पक्ष्यांच्या स्थलांतरांचा अभ्यास करणारी जी संशोधन संस्था आहे त्या वाळ्यावरती त्या संशोधन संस्थेचं नाव लिहितात, त्याचबरोबर त्या खुणेचा क्रमांक लिहितात, म्हणजे कुठल्या क्रमांकाचं वाळं कोणत्या पक्ष्याच्या पायामध्ये बांधलेलं आहे किंवा घातलेलं आहे याची नोंद हे त्या रजिस्टरमध्ये ठेवत असतात. मग बघा, कोणत्या पक्षाला वाळं घातले, कुठं घातले, केव्हा घातले याची नोंद त्या संस्थेकडे असते. वाळे अडकवलेले हे पक्षी पुन्हा मोकळे सोडले जातात. बघा, आपण हे पक्ष्यांच्या स्थलांतराचा अभ्यास करणाऱ्या ज्या संशोधन संस्था आहेत यांची प्रक्रिया कशी आहे याबद्दल जाणून घेतो. वाळं अडकवलेले हे पक्षी पुन्हा मोकळे सोडले जातात. एखादा वाळे असलेला पक्षी जिवंत अथवा मृत ज्याला सापडेल त्यानं त्या संस्थेला कळवावं ही अपेक्षा असते. बघा, या ठिकाणी अपेक्षा म्हणजे काय? इच्छा है ना. म्हणजे एखादा जर तुम्हाला पक्षी असा काही सापडला, जिवंत असेल अथवा मृत असेल, मृत म्हणजे मेलेला असेल, की ज्याला सापडेल त्यानं त्या संस्थेला कळवायचं. म्हणजे त्याने त्या पक्षाच्या पायामध्ये ते वाळं बघितलं तर त्या वाळ्यावर कोणत्या संस्थेचं नाव आहे तर त्या संस्थेला ते कळवायचं, अशी अपेक्षा असते. अर्थात वाळ अर्थात लावलेल्या सर्व वाळ्यांची माहिती परत मिळतेच असं नाही, परंतु शंभरातल्या एक दोन वाळ्यांचा जरी पत्ता लागला तरी त्यातून मौल्यवान माहिती मिळू शकते. मौल्यवान म्हणजे अत्यंत किमती, बहुमोल अशी माहिती त्या ठिकाणी मिळू शकते. म्हणजे शंभर पक्ष्यांच्या पायात जर वाळं बांधलं त्यातील एखादा दुसरा जरी त्याचा जरी पत्ता सापडला, म्हणजे त्याची त्याच्याबद्दल जरी माहिती मिळाली तरी ती माहिती अतिशय बहुमोल अशी ठरू शकते. मग आता केरळात वाळे लावलेला परीट काबूल, अफगाणिस्तान, वायव्य पाकिस्तान या भागात सापडले. बघा, केरळामध्ये जी संशोधन करणारी संस्था आहे यांनी वाळे लावलेला परीट पक्षी, परीट पक्षी हे त्याचं नाव आहे. तर हा पक्षी काबूल, अफगाणिस्तान आणि वायव्य पाकिस्तान या भागामध्ये सापडले. मग केरळामध्येच एक रानपरीट, बघा परीट आणि रानपरीट, तर ज्याला हा पक्षी ब्रह्मदेशात सापडलेला आहे. बघा ब्रह्मदेश म्हणजे आताचा म्यानमार या देशामध्ये तो सापडला. जर्मनीत वाळं लावलेला बलाक हा बिकानेर म्हणजे राजस्थान येथे सापडला. मग जर्मनीत पक्षीला वाळं लावलं होतं त्या संशोधन संस्थेनं आणि तो आपल्या बिकानेर राजस्थान येथे सापडला. पुढं बघा, अलीकडच्या काळात विमाने किंवा रडार यंत्रणा, रडार यंत्रणा म्हणजे है ना, कुठल्या यंत्रणा आहेत या? रडार यंत्रणा कशाला म्हणतात है ना, आकाश अवकाश निरीक्षण करणारी किंवा भूभागाचं निरीक्षण करणारी जी यंत्रणा असते त्याला रडार यंत्रणा म्हणतात. मग ही विमाने रडार यंत्रणामुळे सुद्धा पक्ष्यांच्या स्थलांतराविषयी मोलाची म्हणजेच बहुमूल्य अशी माहिती मिळालेली आहे. तरीसुद्धा पक्ष्यांच्या या गूढ सवयी संबंधीची कित्येक रहस्य अद्याप उकललेली नाहीत. बघा रहस्य, रहस्य म्हणजे काय? गुपित. म्हणजे पक्ष्यांच्या स्थलांतराविषयी माहिती मिळाली पण तरीसुद्धा पक्ष्यांच्या अजून काही गूढ अशा गुपित अशा काही सवयी आहेत ज्यांची रहस्य अद्याप मानवाला देखील उलगडलेली नाहीत. तर पुढे बघा आता पक्ष्यांच्या स्थलांतराचे अनेक प्रकार पाडता येतील. बघा याच्यामध्ये हिमालयासारख्या पर्वतरांगांमध्ये राहणारे पक्षी थंडीत खाली दरीत अथवा सखल भागात उतरतात आणि उन्हाळ्यात पर परत वर सरकतात. म्हणजे पक्ष्यांच्या स्थलांतराचे जर प्रकार पाडले तर है ना, हिमालयासारख्या पर्वतरांगामध्ये राहणारे पक्षी हे वरती बर्फ पडायला लागला की खाली ते दरीमध्ये येतात. दरी म्हणजे है ना, जो खाली खोल भाग असतो त्या भागात ते उतरतात आणि परत उन्हाळा सुरू झाला की परत वर सरकतात. म्हणजे बघा त्या ठिकाणी म्हणजे हे एक त्यास एक तात्पुरतं स्थलांतर याला म्हणायचं. पुढं बघा, त्यांचा एकूण प्रवास हा काही किलोमीटरचाच असतो. म्हणजे वरून हिमालयाच्या वरच्या एकदम टोकावरून खाली जमिनीकडं येणे हे काही किलोमीटरचाच प्रवास असतो. मग अनेकदा काय होतं, दुष्काळ, महापूर अथवा बर्फवृष्टीमुळे एखाद्या प्रांतात अन्न मिळेनासं झालं की पक्षी तो प्रांत सोडून तात्पुरते दुसरीकडे जातात. प्रांत म्हणजे काय? प्रांत म्हणजे भाग है ना, तो भाग ज्या भागामध्ये ते पक्षी पूर्वीपासून राहतात तर तो भाग सोडून ते कशा ते काय करतात, तात्पुरते म्हणजे तात्पुरते म्हणजे काही कालावधीसाठी. ते कशामुळं? दुष्काळ पडल्यामुळं. दुष्काळ म्हणजे ओला दुष्काळ असेल किंवा कोरडा दुष्काळ असेल. कोरडा दुष्काळ म्हणजे पाऊस एकदम कमी प्रमाणात पडल्यानंतर त्या ठिकाणी साधं गवत देखील उगून आलेलं नसतं, है ना. आणि ओला दुष्काळ म्हणजे त्या ठिकाणी पाऊस जास्त झाल्यामुळं कुठलंही अन्नधान्य पिकत नाही. महापूर असेल, है ना, जास्त पाऊस झाल्यामुळं तिथं महापूर येतो किंवा बर्फवृष्टी होते. तर या कारणांमुळे काय होतं, त्या प्रांतात म्हणजे त्या भागामध्ये अन्न मिळेनासं होतं. मग पक्षी काय करतात, तो प्रांत सोडून म्हणजे तो भाग सोडून तात्पुरतं म्हणजे काही कालावधीसाठी दुसरीकडे जातात. आपण माणसांच्या बाबतीत पण हे पाहतो, है ना, दुष्काळ झाल्यानंतर किंवा महापूर आल्यानंतर त्या ठिकाणी त्या भागातले लोक, विशिष्ट गावातले लोक हे तात्पुरत्या काही कालावधीसाठी त्यांचं स्थलांतर दुसरीकडे केलं जातं. तसंच पक्ष्यांच्या बाबतीमध्ये आहे. मुळात अन्नाचे दुर्भिक्ष, बघा दुर्भिक्ष म्हणजे कमतरता किंवा अन्नाची कमी, है ना, हेच स्थलांतरामागची मूळ प्रेरणा आहे. बघा आपण काय म्हणतो की पक्षी पक्ष्यांना थंडी किंवा ऊन वारा सहन होत नसेल म्हणून पक्षी स्थलांतर करतात, म्हणजे एका ठिकाणाहून दूर दुसऱ्या ठिकाणी जातात. पण बघा मूळ प्रेरणा, प्रेरणा म्हणजे काय, या ठिकाणी इच्छाशक्ती किंवा स्फूर्ती ही काय आहे, तर दुर्भिक्ष. कशाचं? अन्नाचं दुर्भिक्ष म्हणजे अन्नाची कमतरता, है ना. तर ही मूळ प्रेरणा आहे. पक्ष्यांच्या पक्ष्यांना थंडी वाऱ्याची फारशी काळजी नसते. त्यांच्याकडे जर अन्नाचा पुरेसा पुरवठा असेल तर पक्षी बर्फाळ प्रांतातही व्यवस्थित जगू शकतात. बघा त्यांच्याकडे जर पुरेसं अन्न उपलब्ध असेल तर ते बर्फाळ प्रांतातसुद्धा व्यवस्थितपणे जगू शकतात. म्हणजे ऊन, वारा, पाऊस, पाणी या कुठल्याही गोष्टीचा पक्ष्यांच्या है ना जीवनावर किंवा त्यांच्या शरीरावरती कोणताही परिणाम होत नाही. बघा एरवी दोन ते पाच हजार मीटर उंचीपर्यंत सापडणारे हिमकाक, बघा हे पक्षी हिम ही हिमकाक, काक म्हणजे कावळा है ना, म्हणजे हिमालयात आढळणारे त्याला हिमकाक म्हणतात. तर हे पक्षी एव्हरेस्ट चढणाऱ्या गिर्यारोहकाच्या मागे साडेआठ हजार मीटर म्हणजेच सत्तावीस हजार फुटापर्यंत आल्याची नोंद आहे. बघा गिर्यारोहक म्हणजे जे पर्वतांची चढाई करणारे आहेत, है ना. तर या गिर्यारोहकाच्या मागे है ना, तर हे जे हिमकाक पक्षी आहेत, हिमकाक म्हणजे हिमालयामध्ये आढळणारे हे कावळे, तर हे कावळे पांढऱ्या रंगाचे असतात. तर हे बघा साडेआठ हजार मीटर म्हणजे सत्तावीस हजार फुटापर्यंत ते गिर्यारोहकाच्या मागे येतात. मग एवढ्या उंचीवर या पक्ष्यांना बर्फ, थंडी आणि हवेची कमी होत जाणारी घनता याचा कोणत्याही प्रकारे त्रास होत असलेला दिसत नाही. म्हणजे हवेचा जो घनता कमी होते, हवेचा जो दाब कमी होतो है ना, त्या ठिकाणी म्हणजे पुरेशी हवा भेटत नाही उंचपर्यंत गेल्यानंतर, मग त्यामुळं त्यांना कुठलाही त्रास होत नाही. हिवाळ्यात पक्षी दक्षिणेकडे स्थलांतर करतात, ते थंडीमुळे नाही तर बर्फ पडून अन्न शोधणे कठीण झाल्यामुळे. बघा बर्फ पडल्यामुळं हे जे पक्षी दक्षिणेकडे येतात है ना, ते कशामुळे येतात? फक्त त्यांना त्या ठिकाणी बर्फ पडल्यामुळे अन्न शोधायला कठीण जातं, त्यामुळे ते पक्षी दक्षिणेकडे स्थलांतर करतात. अनेक पक्षी असे आहेत की जे बर्फ पडायला लागण्याच्या बरेच आधी, म्हणजे अन्न अद्यापही भरपूर उपलब्ध असतानाच आपल्या दक्षिण यात्रेला सुरुवात करतात. म्हणजे म्हणजे त्यांना हिवाळ्याची चाहूल लागली है ना, तर असे अनेक पक्षी आहेत जे बर्फ पडायला लागण्याच्या बरेच आधी, म्हणजे त्यांच्याकडे पुरेसं अन्न भरपूर उपलब्ध आहे, तरीसुद्धा ते आपल्या दक्षिण यात्रेला सुरुवात करतात. मग हे पक्षी स्थलांतरासाठी अन्नाच्या तुटवड्याची वाट पाहत नाहीत, म्हणजे अन्न संपण्याची वाट पाहत नाहीत, तर सूर्य दक्षिणेकडे झुकू लागला म्हणजे दक्षिणायन सुरू लागलं. बघा दक्षिणायन सुरू झालं की काय होतं, दिवस छोटा होतो आणि रात्र मोठी होते. मग सूर्य दक्षिणेकडे झुकू लागला की त्यांचं मन उचल खातं की आता चला आपली निघण्याची तयारी झाली आहे है ना. आणि त्यांना दक्षिणेची ओढ लागते, आस लागते, इच्छा लागते, आतील अस्वस्थता वाढते है ना. दक्षिणायन सुरू झालं की त्यांचं मन उचल खातं. मग एका जातीचे अनेक पक्षी एकत्र येतात आणि ठराविक मुहूर्ताला प्रयाण करतात. म्हणजेच प्रयाण करतात म्हणजे काय करतात, ते प्रस्थान करतात, त्या ठिकाणाहून ते निघतात है ना. तर या पक्ष्यांच्या बाबतीत स्थलांतराचा आता अन्नाशी संबंध उरला नसून ठराविक ऋतूत ठराविक दिशेनं झेप घेणे हा त्यांचा धार्मिक विधी असल्यासारखा त्यांच्या जीवनाचा एक भाग बनलेला आहे. म्हणजेच धार्मिक विधी म्हणजे काय, की धर्मासंबंधात केलेलं है ना षोडोपचार, म्हणजे एक त्यांच्या जीवन जगण्याचाच एक भाग बनला आहे. हे हिवाळा ऋतू आला की दक्षिणेकडे जायचं, हा एक त्यांच्या जीवनाचा भाग बनलेला आहे. परतीच्या प्रवासाचंही तसंच की बघा, वसंतागमाला म्हणजे वसंतागमाला म्हणजेच वसंत ऋतूच्या आगमनाला सगळेच पक्षी अनामिक ओढीनं आपल्या उत्तरेतल्या घरांकडे निघतात. बघा, त्यांना एक अनामिक ओढ लागते, म्हणजे कशाची? आपल्या घराची. अनामिक ओढ म्हणजे काय? निनामी ओढ. अनामिक म्हणजे निनामी, निनावी ओढ. या ओढीनं वसंत ऋतूच्या आगमनाला हे काय करतात, आपल्या उत्तरेतल्या घरांकडे ते निघतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे नैसर्गिक साधनसंपत्तीने परिपूर्ण असलेल्या आपल्या भारत देशामधील प्राणी आणि पक्षी जीवन यांची विविधता कशा प्रकारे आढळून येते आणि आपल्या भारतामध्ये असणाऱ्या ज्या बाराशे सेहेचाळीस पक्ष्यांच्या जाती आहेत, तर या पक्ष्यांच्या स्थलांतराविषयीचा माहिती, थोडक्यात माहिती देणारा हा भाग आपण या ठिकाणी पाहिला. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. चॅनेलला कृपया सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपला अभिप्राय नक्की कळवा कमेंट करून. धन्यवाद.